दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच अनेक नवनवीन सिनेमे आपल्या भेटीला आले आणि अजूनही काही सिनेमे रिलीज होण्याच्या मार्गावर आहेत. Comedy, family drama, suspense thriller, biopic अशा सगळ्या प्रकारचे सिनेमे या वर्षात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अशातच आता आणखी एका मल्टी स्टारर सिनेमाची घोषणा झाली आहे. तेजस देऊस्कर दिग्दर्शित devmanus हा सिनेमा पंचवीस एप्रिलला आपल्या भेटीला येतोय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिनेते mahesh manjrekar, subodh bhave, रेणुका शहाणे आणि सिद्धार्थ बोडके हे कलाकार या सिनेमात मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. हिंदी सिनेविश्वात आपल्या अभिनयाची छाप पाडणारी मराठमोळी अभिनेत्री रेणुका शहाणे महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. दोन हजार अठरामध्ये आलेल्या बकेट लिस्ट या सिनेमात माधुरी दीक्षित यांच्यासोबत त्यांनी काम केलं. तर आता devmanus सिनेमात रेणुका आपल्या भेटीला येत आहेत. तर संगीत मानअपमान नंतर subodh bhave हा सिनेमा घेऊन सज्ज झालेत. हा सिनेमा एक वेगळी कथा प्रेक्षकांसमोर घेऊन येणार असं आश्वासन दिग्दर्शक तेजस देऊस्कर यांनी दिलंय. तर devmanus बद्दल बोलताना दिग्दर्शक म्हणतात, devmanus प्रेक्षकांना वेगवेगळ्या भावनांचा अनुभव देईल. mahesh manjrekar, रेणुका शहाणे, subodh bhave आणि सिद्धार्थ बोडके हे उत्तम कलाकार यात आहेत, ज्यामुळे चित्रपटात असलेली पात्र मी पडद्यावर अक्षरशः जिवंत करू शकलोय. आम्ही निर्माण केलेले हे जग प्रेक्षकांसमोर आणण्यासाठी मी उत्सुक आहे. या कलाकारांसोबत आणखी कोणकोणते कलाकार यात दिसणार हे मात्र अजून गुलदस्त्यात आहे. पण mahesh manjrekar, subodh bhave आणि रेणुका शहाणे यांच्यासारखे कलाकार या सिनेमात असतील तर हा सिनेमा नक्कीच उत्तम असणार यात काही शंकाच नाही. तुम्ही या सिनेमासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.